अज्ञात वाहनाच्या धडकेत मतिमंद महिला जखमी. माया नामक महिलेला उपचारासाठी दाखल करण्याकरिता धावले ग्रामस्थ. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथे गुरुवार सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान बस स्टॉपवर वडनेर येथील 20 वर्षापासून माया नावाच्या महिलेला एका अज्ञात टू व्हीलरनी माया नावाच्या महिलेला जबर धडक दिली. यात महिलेला जबर मार लागल्याने कानातून रक्त व डोक्याला गंभीर दुखापत झाली. यात वडनेर येथील बुद्धभूषण जारोंडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन महिलेला ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले व त्या माया नावाच्या महिलेचे आधार कार्ड नाही, तसेच कोणीही कुटुंब नसून तिला परिवार नसल्याने ती वडनेर येथे बेवारस आहे. ती वडनेर येथे 20 वर्षांपासून वडनेर गावात राहत आहे. गावात फिरून तिला कोणी देखील खाण्यापिण्याची अन्न अन्न देत होते. वडनेर येथील उडान पुलावर माया बसून असलेल्या अवस्थेत होती. तिला समोरून येऊन जबर धडक दिली. त्यामध्ये ती गंभीर जखमी झाली आहे. घटनास्थळी वडनेर पोलिसांनी धाव घेतली असून त्यांनी बेवारस पेशंटचे कुटुंब किंवा कोणी नसल्याने तिला ग्रामस्थांच्या मदतीने वडनेर येथील ग्रामीण रुग्णालयातून प्रथम उपचार करून सेवाग्राम रुग्णालयात हलवण्यात आले. त्या ठिकाणी उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.